मुंबईत कोस्टल रोडवरील अपघातात अल्पवयीन मुलाच्या हाती मर्सिडीजचे स्टिअरिंग दिल्याचा गंभीर प्रकार उघड झालाय. या अपघातात 3 जण जखमी झाले असून पोलिसांनी वाहन मालकावर गुन्हा दाखल केलाय. प्राथमिक तपासात अपघातावेळी अल्पवयीन मुलगा गाडी चालवत असल्याचे स्पष्ट झाले. डीबी मार्ग पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून आरटीओचीही चौकशी सुरू आहे. अल्पवयीनांना वाहन देणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा देण्यात आलाय. माघ पौर्णिमेनिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मळंगगडावर श्री मळंगनाथ महाराजांच्या मंदिरात विधिवत महाआरती केली. यावेळी हरिनामाच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले होते. महाआरतीनंतर शिंदे यांनी भाविकांशी संवाद साधत श्रद्धा आणि परंपरेचे महत्त्व अधोरेखित केले. विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धार्मिक सौहार्द आणि परंपरा जपण्याचा संदेश यावेळी देण्यात आला. डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी केंद्र सरकारने UPI व्यवहार पूर्णपणे मोफत ठेवण्याचा निर्णय कायम ठेवला आहे. 2024 ते 25च्या अर्थसंकल्पात यासाठी 2000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या निर्णयामुळे सामान्य नागरिक, व्यापारी आणि बँकिंग क्षेत्राला मोठा दिलासा मिळणार आहे. डिजिटल पेमेंट्स वाढावेत आणि कॅशलेस व्यवहार अधिक सुलभ व्हावेत, हा या निर्णयामागचा उद्देश असल्याचे अर्थ मंत्रालयाने स्पष्ट केले आहे. मुंबईतील खार पश्चिम परिसरात धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नवजात बालिकेला कचऱ्याच्या पिशवीत भरून इमारतीच्या रिफ्युजी रूममध्ये फेकण्यात आल्याचे समोर आले. नर्सच्या सतर्कतेमुळे वेळेत बालिकेला रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणी पोलिसांनी छत्तीसगडमधील एका तरुणावर गुन्हा दाखल केला आहे. अविवाहित असल्यामुळे बाळाचा त्याग केल्याची कबुली आरोपीने दिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. बारामती येथे विमान दुर्घटनेत मृत्यू झालेल्या सुरक्षा रक्षक विदीप जाधव यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी भेट दिली. जसे तुम्ही पत्नी गमावली, तसेच मीही माझे पती गमावले आहेत. आपण दोघी समदुःखी आहोत, अशा शब्दात त्यांनी जाधव यांच्या पत्नीला धीर दिला. यावेळी त्यांनी कुटुंबियांशी संवाद साधत शासन त्यांच्या पाठीशी असल्याचा विश्वास दिला. काश्मीरमध्ये दहशतवादाशी संबंधित प्रकरणात राष्ट्रीय तपास संस्थेने अनेक ठिकाणी एकाच वेळी छापे टाकले आहेत. श्रीनगर, बांदीपोरा, बारामुल्ला आणि उधमपूर जिल्ह्यात ही कारवाई करण्यात आली. दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या नेटवर्कचा शोध घेण्यासाठी ही मोहीम राबवली जात असून संशयितांची चौकशी सुरू आहे. सुरक्षा दलांनी परिसरात सतर्कता वाढवली असून पुढील कारवाईची शक्यता वर्तवली जात आहे.
चांदीच्या दरात गेल्या 3 दिवसात मोठी घसरण पाहायला मिळते. चांदी तब्बल 1,44,000 रुपयांनी स्वस्त झाली असून प्रति किलो दर 2,60,000 रुपयांवर आले आहेत. तर सोन्याचे दरही 12,000 रुपयांनी घसरले असून प्रति 10 ग्रॅम दर 1,52,000 रुपयांवर आले आहेत. जागतिक बाजारातील अस्थिरता, डॉलरची मजबूती आणि नफा वसुलीमुळे ही घसरण झाल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. अर्थसंकल्पानंतर झालेल्या घसरणीनंतर सोमवारी शेअर बाजाराने जोरदार उसळी घेतली. सेन्सेक्स 843 अंकांनी वाढत बंद झाला, तर निफ्टी 25,000च्या वर पोहोचला. तेल, बँकिंग आणि वाहन क्षेत्रातील शेअर्समध्ये जोरदार खरेदी दिसून आली. बाजारात तेजी येण्यामागे कच्च्या तेलातील घसरण, ब्लूचिप शेअर्समधील मागणी आणि धोरणात्मक स्थैर्य ही प्रमुख कारणे असल्याचे तज्ज्ञ सांगतात. महाराष्ट्रात पुढील 5 वर्षात 300 कोटी वृक्षलागवड करण्याचा महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतला आहे. हरित महाराष्ट्र उपक्रमांतर्गत हवामान बदलाचा मुकाबला करण्यासाठी हा कार्यक्रम राबवला जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हरित महाराष्ट्र प्राधिकरण स्थापन करण्याची घोषणा केली असून मराठवाड्यासह राज्यातील दुष्काळी भागांवर विशेष भर दिला जाणार आहे. या उपक्रमातून रोजगार निर्मितीही होणार आहे.